नवी मुंबईतील घणसोली रेल्वे स्टेशनवर एका तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना वाशी रेल्वे पोलिसांनी उघडकीस आणली होती. अत्याचार झालेल्या तरुणीच्या मदतीनं पोलिसांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या व्यक्तीचे रेखाचित्र रेखाटले. रेखाटलेल्या रेखाचित्राला साधर्म्य असलेल्या एका व्यक्तीला कोपरखैरणे येथून ताब्यात घेतलं असता त्यानेच तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचं निष्पन्न झालंय. आरोपीला पोलिसांनी अटक करून कोर्टानं त्याला सात दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली असून पोलीस आरोपीबाबत अधिक तपास करत आहेत. पनवेल सायन महामार्गावर काल रात्रीच्या सुमारास चार चाकी गाडीला भीषण आग लागली. पनवेल सायन महामार्गावर एका चार चाकी गाडीनं अचानक पेट घेतला. उरण फाटा येथे स्कॉर्पिओ गाडीनं पेट घेतला. आगीमध्ये गाडी संपूर्णपणे जळून खाक झाली. अग्निशमन दलाकडून आग विझवली, मात्र गाडीचं या आगीत फार मोठं नुकसान झालंय. घटनेमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. पनवेलकडून मुंबईच्या दिशेनं ही गाडी जात असताना ही घटना घडली. पुणे शहरातून महागड्या गाड्या चोरी करून छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये विक्री करणाऱ्या टोळीला सिडको पोलिसांनी अटक केली आहे. प्रथमेश संतोष अंदुरे, आकाश पगारे, रुपेश राजू नवपुते, आदित्य जोशी असे आरोपींची नावे आहेत. आरोपींच्या ताब्यातून पाच लाख रुपये किमतीच्या चार दुचाकी पोलिसांनी जप्त केल्यात. छत्रपती संभाजीनगरमधील पोलिसांनी कारवाई केल्याची माहिती सिडको पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक अनिल नाणेकर यांनी दिली आहे. भिवंडी पालिका आयुक्तपदी भारतीय प्रशासकीय सेवेतील अनमोल सागर यांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी भिवंडी शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या नागरी समस्या सोडवण्याकरिता भर दिला असून ते स्वतः ॲक्शन मोडवर आल्यामुळे पालिका अधिकारी कर्मचारी सुद्धा आता कामाला लागलेत. त्यांनी पहिल्याच बैठकीमध्ये सार्वजनिक आरोग्य व स्वच्छता विभागाच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना भिवंडी शहरातील स्वच्छतेवर विशेष भर देण्याचे आदेश दिल्यानंतर यांच्या नेतृत्वाखाली सर्व पाचही प्रभाग समितीमध्ये विशेष सफाई केली जाते. सायंकाळच्या सुमारास पद्मनगर भाजी मार्केट परिसर सफाई मोहीम हाती घेतली असून पालिका स्वच्छतेबाबत घेत असलेल्या दक्षतेबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी काल अलिबाग येथे रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका केली होती. मात्र आता या टीकेला म्हसळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पत्रकार परिषद घेत यावर उत्तर दिले. यावेळी तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांनी नीम का पत्ता कडवा है अशा घोषणा देत महेंद्र थोरवे यांच्या विरोधात जाहीर निषेध व्यक्त केला.
आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात राष्ट्रवादी पक्ष आक्रमक झाल्याचं दिसलं. भिवंडीतील सीसीटीव्हीमुळे नादुरुस्त रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी शासनाकडून निधी आणणार असल्याचं यावेळी आमदार महेश चौगुले म्हणाले. महाराष्ट्र शासनाकडून भिवंडी शहराच्या सुरक्षिततेकरिता पोलीस उपायुक्त परिमंडळ क्षेत्रात पाचशे सत्तावन्न ठिकाणी तब्बल सोळाशे सीसीटीव्ही लावण्यात येणार असून यासाठी शेकडो किलोमीटर लांबीची केबल रस्ते खोदाई करून टाकली जाते. यामुळे नादुरुस्त होणाऱ्या त्यांच्या दुरुस्तीकरिता खर्च येणार आहे. त्यासाठी आपण स्वतः शासन दरबारी प्रयत्न करून निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन भिवंडी पश्चिमचे आमदार महेश चौगुले यांनी दिलेत. तर भिवंडीचा विकास आराखडा प्रकाशित झाला असून त्यावर सूचना हरकती मागविल्यानंतर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप चौगुले यांनी केला असून विकास आराखड्यामध्ये आरक्षित असलेले भूखंड मोकळे करण्याचे अनेक मोकळ्या जागेंवर सोयीनुसार नव्यानं आरक्षण टाकले गेले असं यावेळी आमदार महेश चौगुले म्हणालेत. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकसंघ काम केल्यामुळे राज्यात महायुतीची सत्ता आली. मागच्या वेळी कोल्हापुरात नव्याने बांधण्यात आलेल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात आलो तेव्हा मुख्यमंत्री नव्हतो असं यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेत. तर आता मुख्यमंत्री होऊन भाजप कार्यालयात आलोय. जनतेनं दिलेल्या आशीर्वादामुळे आता आपली जबाबदारी वाढली आहे, ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. जिल्ह्यात महायुतीचे सर्व आमदार निवडून देऊ. कोल्हापूरकरांनी महायुतीवर विश्वास व्यक्त केलाय असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापुरात व्यक्त केलं. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच प्रशासनानं अर्थसंकल्प सादर केलाय. जिल्हा परिषदेचा कार्यकाल पूर्ण झाल्यामुळं जिल्हा परिषदेवर प्रशासक नेमण्यात आलेत. म्हणून यंदाच्या जिल्हा परिषदेचा सुधारित अर्थसंकल्प जिल्हा परिषदेचे मुख्य प्रशासक व मुख्य कार्यकारी अधिकारी सावन्न कुमार यांनी आज सादर केला. नंदुरबार जिल्हा झाल्यानंतर पहिल्यांदाच जिल्हा परिषदेमध्ये प्रशासकामार्फत अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय. जिल्हा परिषद नंदुरबारच्या स्वउत्पन्नाचे सन दोन हजार चोवीस पंचवीसचे रुपये अडतीस पूर्णांक सत्तेचाळीस कोटी रकमेचे सुधारित व सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसचे रुपये चाळीस पूर्णांक अठ्ठेचाळीस कोटी रकमेचे मूळ अंदाजपत्रकासह प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मान्यता दिली आहे.
नवी मुंबईतील महापे एम I D C परिसरातील एका कंपनीमधून भंगार नेण्याचं काम करणाऱ्या शौकत शेख या भंगार व्यापाऱ्याला भंगार न्यायचे असेल तर आम्हाला पन्नास हजार रुपये द्या, नाहीतर तुला भंगार नेऊ देणार नाही असं म्हणत काही गावगुंडांनी मारहाण केल्याची घटना घडली. निशांत पाटील व त्याच्या सहकाऱ्यांकडून ही मारहाण करण्यात आली असून मारहाणीनंतर गाड्यांची तोडफोड देखील करण्यात आली. मारहाणीदरम्यान दगड भिरकवण्यात आल्यानं या हल्ल्यात शेख जखमी झाला असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी निशांत पाटील यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांवर Rabale M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेख विरोधात देखील क्रॉस कंप्लेंट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.